कोकणभूमी अपार निसर्ग सौंदर्याने नटलेली आहे आणि पावसाळ्यात तर हिरवाईने नटलेल्या कोकणाची सुंदरता अधिकच बहरते. आज अशाच कोकणातल्या एका छोट्याशा गावात आपण जाणार आहोत, जिथे दडला आहे निसर्गाचा खजिना, म्हणजेच एक हिडन धबधबा, जो पाहून तुम्ही थक्कच व्हाल.
अजून व्ह्यू जास्त आहे का पुढून चांगला?
तुम्ही डायरेक्ट धबधब्यातच जाल आता.
तेव्हा काय लोक असतात, वाहून गेला तर गेला. हा काय मंजुबल बॉय.
पुण्यापासून 110 किलोमीटर तर मुंबईपासून 120 किलोमीटर अंतरावर मुंबई गोवा महामार्गावरच्या कोलाडजवळ असलेले हे गाव.
नमस्कार मित्रांनो, मी Sakshi dalvi आणि तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात? आशा करते की तुम्ही बरे असाल, मजेत असाल. तर आता मी आहे कोलाडजवळ असलेल्या भुवन गावात आणि आज मी Explore करणार आहे इथला जवळचा Bhuvan Waterfall. भुवन गावातून आपला ट्रेक चालू होतो. तर चला आजचा हा Waterfall आपण Explore करूया. आजचा जो Waterfall आहे तो खरं तर माझ्या बँकमध्ये जे सर आहेत त्यांनी मला सांगितलं, ते इथेच राहतात. प्रसाद सर आहेत.
हाय.
प्रसाद सर आहेत, ते आज आपल्याला घेऊन जाणार आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे एक मित्र आहेत. तुमचं नाव
Vaibhav Padwal. हाय. अरे यार,
काय झालं?
ट्रेक नुकताच स्टार्ट झाला होता, पण इथेच गोंधळ झाला, कारण शूजच्या आत सॉक्स न घातल्यामुळे श्रमिकाला शू बाईट होऊ लागला. त्यात बाजूला उभे असलेल्या दोघांनी तर चक्क स्लीपर घातली होती.
पण तू अशी कशी जाशील?
तेच ना. Man versus wild.
बापरे, एवढं. मित्रांनो, मी तसं तर सांगतच असते की चांगले शूज यूज करा पावसाळ्यात तर नक्कीच, पण सॉक्स सुद्धा कॅरी करा आणि सॉक्स सुद्धा यूज करा, नाहीतर मग पावसाळ्यात ना भरपूर शू बाईट होतो.
जेव्हाही कधी तुम्ही असा गावामध्ये येता, म्हणजे मोस्टली कोकणमध्ये ज्या अशा विहिरी राहते ना, त्याचं पाणी असं निळं राहते. एक नंबर मस्त निळं निळं दिसत आहे.
भारीच आहे ना, एकदम टर्कॉइश कलर आहे.
हा, सुंदर वाटत आहे.
तसं आज मी तुम्हाला सांगायला विसरली, माझ्यासोबत आहे prashil.
हॅलो हॅलो मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन ऍडव्हेंचर भरल्या व्हिडिओ मध्ये.
<laughs>
तर बघू आजचा ऍडव्हेंचर कसा होणार.
येस,
चला पटकन समोर.
चला. तसं लास्ट टाइमचा जो अंधारबन ट्रेक तुम्ही पाहिला असेल, त्यात माझ्यासोबत माझी फ्रेंड होती श्रमिका आणि तिची फॅमिली होती. सो या ट्रेकमध्ये सुद्धा ती असणार आहे. लास्ट टाइम खूप मज्जा केली होती. श्रमिका,
Hi mummy.
तर मित्रांनो, आपल्याला सर्वात पहिला स्पॉट लागलेला आहे. आपल्याला एक छोटासा असा डॅम आहे, तो क्रॉस करून जायचा आहे.
रूटच्या स्टार्टलाच एक धरण लागतं, ज्यावरून पाणी वाहत होतं. ते पाहून त्यावर चालण्याचा मोह आवरला नाही. मग काय, आमची पूर्ण टोळी त्यावरून चालू लागली आणि एस्थेटिक म्हणून मी सुद्धा माझा एक सोलो शॉट घेतला.
तर मित्रांनो, आता मी या ठिकाणाहून चालत गेली, खूप मस्त होतं. इथे मस्त पाणी वाहत आहे. आपल्याला असं क्रॉस करायचं आहे.
एका बाजूला एकदम सिरियसली वॉटर क्रॉसिंग चालू होतं, तर दुसऱ्या बाजूला भलतीच मस्ती चालू होती. आमच्यासोबत जे गाईड होते त्यांनी प्रत्येकाला मदत केली आणि हा पॅच आम्ही सर्वांनी सक्सेसफुली क्रॉस केला.
आतमध्ये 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 आपली गर्दी येत आहे. कॅमेरा नाही पडला पाहिजे, तू पडली तरी चालेल. कॅमेरा.
पाण्याचा फ्लो बहुत जास्त आहे म्हणून इथं पाय ठेवण्यासाठी बहुत जास्त त्रास होत होता.
आणि थोडा स्लिपरी पण आहे.
याच्या कारण थोडासा त्रास होत होता, पण जर अगर काळजीपूर्वक आपण पार केलो तर इझिली समोर जाऊ शकतो, नाही तर पाय घसरून आपण बहुत लांब जाऊ शकतो.
तर आता आपल्याला लागलेला आहे जंगलवाला पॅच. तसं तर इथे पायवाट आहे आणि ती बऱ्यापैकी क्लिअर आहे, पण जर तुम्ही येत असाल तर गावात कोण ना कोणतरी लोकल्स असतील, त्यांना तुमच्यासोबत घेऊन जा, कारण की पावसात आपल्याला जे नेचर आहे त्याच्याबद्दल काही सांगता येत नाही. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाय कम्प्लिटली रुतत आहे. सगळी माती एकदम अशी चिकनी झालेली आहे. मी माझ्या फ्रेंडला तर आणलं, पण आमच्या दोघांचे पाय चिखलाने वाकलेले.
आणि मी लिटरली सॉक्स नाही तर प्लास्टिक घातलंय.
आई शप्पथ. कम्प्लीट हा जो ट्रॅक आहे तो कम्प्लिटली चिखलातून आहे.
बस.
prashil,
भयानक असा दलदलीचा एक्सपिरियन्स आहे. जिथं लाट टाकताय डायरेक्ट दलदलीत घुसून राहिलाय ना, बाजूलाच पोट्टे फुल मजा करून राहिले.
ही अशी अवस्था आहे इथे. कम्प्लिटली म्हणजे झाडांच्या आतूनच जायचं आपल्याला बेसिकली. आणि आता एक छोटासा वहाळ लागलेला आहे. बरं आहे, म्हणजे जे चिखल लागलाय तो कम्प्लिटली धुवून निघेल. कॅमेरावर थोडासा धुका आलाय, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला ब्लर दिसत असेल. काय झालं, रिटर्न कशाला येत आहे?
पर्यायी मार्ग थांबा, पर्यायी मार्ग करावा लागेल.
रस्ता बंद आहे.
भरपूर अडथळे पार करत आम्ही चाललो होतो. पावसाकारण वाटेत झाड पडलं असल्याने आम्हाला दुसरा मार्ग शोधावा लागला.
जाणार, चढण्यातच वेळ जाईल.
अरे बापरे,
हा जेवढा सरळ रस्ता आहे ना तेवढा जाऊ आपण.
ठीक आहे, चालेल.
हा Waterfall खूप जंगलात असल्यामुळे येथील रहदारी खूपच कमी होती व पाऊसही येथे जोरदार होता, ज्यामुळे इथलं जंगल अगदी घनदाट झालं होतं.
तर मित्रांनो, वाटेत आपल्याला अजून एक वॉटर स्ट्रीम लागलेली आहे आणि ह्याला आपण क्रॉस करून आता आलो. ह्या ठिकाणी तुम्ही पाहताय कसं झाड आहे, एकदम खड्डा आहे झाडाच्या मध्ये, खतरनाक खतरनाक घनदाट जंगल आहे. बापरे, आ शपथ, काटे अडकतायत नुसते केसात. बापरे, केवढा मोठा काटा होता. आता स्टार्टिंगचीच आपल्याला खडी चढाई लागलेली आहे. अशाच रूटवरनं आपल्याला जायचं आणि वर Waterfall पर्यंत पोहोचायचं आहे. मित्रांनो, ह्याला बारीक बारीक काटे आहेत, त्याच्यामुळे जरा सांभाळूनच. कधी सह्याद्रीत येत असाल तर नक्कीच झाडांना पण पहा. मिळालं खेकडा, आयुष्यपत.
खात नाही, हे हळूहळू हळू
हे हा किती
राम यांना पुढे जाऊ दे.
खाण्यासाठी ती
मित्रांनो खेकडा मिळालेला आहे.
ह्यांना आता पुन्हा रिलीज करूया.
परत रिलीज.
जंगलात भरपूर मच्छर आहेत, खूप खतरनाक चावतायत मच्छर.
मच्छर असा आम्ही स्वतःलाच थापडा मारत आहोत गालावर <laughs> मच्छर चावल्या कारण. मित्रांनो, या जागेवर सांगण्यासारखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा कधी आपण अशा जंगलाच्या ट्रेलवरून जात राहतो पावसाळ्यामध्ये, स्पेशली पावसाळ्यामध्ये अशा झाडांना हात नाही लावायचा ट्रेक करत असताना, कारण अशा पावसाळ्यामध्ये या ग्रीन झाडांवर ग्रीन कलरचा स्नेक राहते.
बापरे.
ठीक आहे, सो तीन पद्धतीचे साप राहतात मोस्टली जे पावसाळ्यात दिसतात, ज्याच्यामध्ये एक कॉमन क्रेट म्हणजे मण्यार, जो रात्रीच्या टायमात ऍक्टिव्हेट होते.
हा, ओके ओके,
तर जेव्हा कधी रात्रीच्या टायमात आपण जातो जंगलातून तेव्हा झाडाला हात नाही लावायचा, कारण तो कधी कुठं बसून राहते ते माहित नाही पडत.
हा, ओके,
आणि तो जेव्हा चावते ना तर तो मच्छर चावल्यासारखा चावते, म्हणजे आपल्याला माहित बी नाही पडत का तो चावला मण्यार.
हा. बापरे, मी तर केवढ्या झाडांना हात लावला.
<laughs> आपल्याला माहित नाही पडत तो साप चावला, 2 तासानंतर डायरेक्ट त्याचा हा म्हणजे लाईक मृत्यूच.
मृत्यू. शपथ. या ठिकाणी आपल्याला एक नवीनच गोष्ट पाहायला मिळते, त्या इथे मशरूम. हे हात लावू शकतो ना prashil?
हा हा बिलकुल बिलकुल.
नाही तर जहरीला असेल समजणार नाही.
हे नाही नाही अजिबात जहरीले नाही. हा जो प्रकार आहे हा जंगली मशरूम आहे आणि गावकरी लोक याची भाजी करून खातात.
हा,
पावसामध्ये मेनली पावसाळ्यामध्येच आपल्याला हा मशरूम दिसते आणि याची भाजी करून खाल्ल्या जाते.
ओके. जो Waterfall आहे त्याचा आवाज येतो आहे, त्या Waterfall ला आपल्याला जायचं आहे मित्रांनो. इथे बाजूला ना खाली कंप्लीट दरी आहे.
तरी आहे.
आणि कमी त्या दगडीला नाही धरायचं ग हलक्या.
पण घ्या, थांब रुद्र.
पाय दगडीच्या खाली.
रेग्युलर ट्रेकर्ससाठी हा ट्रेक इझी आहे, पण नॉन ट्रेकर्ससाठी हा थोडा डिफिकल्ट आहे. त्यामुळे जेव्हाही कधी अशा जागेतून जाताना प्रॉपर सेफ्टी गरजेची असते आणि लोकल गाईड्सही खूप इम्पॉर्टंट असतात.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जर आपण शूज नाही घालवलं तर अशी अवस्था होऊ शकते. चप्पलमध्ये ना ट्रेक खूप कठीण जातो आणि अशा जागेवर चप्पल तर नक्कीच तुटते. त्याच्यामुळे जर ट्रेकला येत असाल तर चप्पल घालू नका. आणि आता आपल्याला असा जुगाड करून जायला लागतंय. मगासपासून वॉटर स्ट्रीम तर दिसतच आहे, पण आता एक मस्त वॉटर स्ट्रीम लागलेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. इथल्या वॉटरफॉल मध्ये भिजून घेतलं. आता परत एकदा चढाई लागलेली आहे, कम्प्लिटली खडी चढाई आहे.
नाही, नाही, हळू शमिका. अरे तू नंतर वर शमिका. हा तिथे कडे झालं, वरून चल ना. थांब
अजून व्ह्यू जास्त आहे का पुढून चांगला?
थांब थांब, नंतर बघ.
तुम्ही डायरेक्ट धबधब्यातच जाल आता.
हा शमिका थांब. काय शमिका तुझ्या तिथे कुठे मारायला चालला? इकडे चल ना, इकडे तुला रस्ता कळत नाही का? त्या याला तिथे तिथे चाललंय, तिथं स्लीपर होणार आहे.
ए ए ए पप्पा
त्या हे काय घाबरवलं रे?
थांबा थांबा, मला व्हिडिओ काढ. थोडं तिकडे चालतंय मला बोल.
कुठे मुंबई गोवा आहे?
हो इकडून ये.
मुंबई गोव्याला हाई पाईपलाईन.
रुद्रा, अरे मम्मी अशी कानात बघू ना किंचाळू, मीच पडेल तुझा आवाज ऐकून.
या पोरं माझी पाठी राहिली. हे शमिका नंतर खेकडा बिकडा बघ, खेकड्याची वेळ चल गवतातून चल.
खेकड्याची पिल्लं होती. थांबा थांबा.
हा मी हाय, चल गवतातून, तिकडे नको जाऊ. अरे तिकडे स्लीप होते.
एवढा ट्रेक करून सर्वांना वॉटरफॉलकडे पोचायची उत्सुकता खूपच वाढली होती. हळूहळू पुढे जात अधूनमधून लागणारे चढ उतार व डिफिकल्ट पॅचेस आम्ही क्रॉस करत चाललो होतो आणि अशा ठिकाणी गाईडची खूप मदत झाली.
आई शपथ, कसला व्ह्यू आहे,
स्लिप होता, इकडे राहा.
खतरनाक धबधबा.
कसं वाटतंय?
मस्त मस्त आहे ना, थंड थंड पाणी आहे नॅचरल.
आणि अशा प्रकारे आम्ही सर्वच सेफली वॉटरफॉलच्या बेसवर पोचलो.
पर्यटकांना एक विनंती आहे, एक सूचना आहे की आपण अशा अनोळखी वॉटरफॉलला आल्यानंतर इथला गावातला एक स्थानिक गाईड म्हणून आपण सोबत घेऊन या, कारण त्याला घेऊन आल्यानंतर तो आपल्याला सेफ्टीची पूर्ण सुरक्षा आपली त्याची जिम्मेदारी राहील. त्यानंतर आपण आल्यानंतर असं रिस्की पॉईंट आहे, इथून जाताना प्रत्येकाने एकाच एक मागून जायचं आहे, जसं गायडिंग करेल तसं. त्यानंतर आपण जो सोबत आणलेला जो काही कचरा, वेस्टेज कचरा असेल तो आपण कॅरी करायचा आहे आणि जे गाईड सांगेल त्या ठिकाणी ते कचरा एकत्र जमा करायचा आहे.
हे हसू नको रुद्र.
अरे ह्याच्यात नो रिस्क आहे, नो रिस्क.
माती आहे माती.
इथून आम्ही सर्व एक एक करून स्ट्रीम क्रॉस करू लागलो. रिसेंटली घडलेल्या इन्सिडेंट नंतर कुठल्याही स्ट्रीम क्रॉस करताना थोडीशी भीती वाटते, त्यामुळे अशी काळजी घेणे खूप आवश्यक आहे.
इथून व्ह्यू तर खूप खतरनाक दिसतो आहे,
इकडून येऊ का?
खाली खूप जास्त रिस्क आहे. ए भाई, तू क्या कर रहे है? ए हा बघ.
श्रमिकाला एवढा आनंद झाला की तिने खड्ड्यातच उडी मारली, पण खड्डा मोठा असल्यामुळे ती खालीच गेली. नंतर कळलं की हा खड्डा सेफ आहे, तर मी पण श्रमिकाला जॉईन केलं. पण अशा जागेवर जाताना निसर्गाचं काहीही सांगता येत नाही, त्यामुळे थोडी काळजी घेणे आवश्यक आहे.
तेव्हा काय लोक असतात, वाहून गेला तर गेला. ते तिकडून नका जाऊ दे. तिकडनं नाही जमलं, थांबा थांबा. हो हो, हिला गेला इकडे घ्या.
अजून पाहिजे तांबडी चांबडी. हा तांबडी चांबडी चमकते उन्हात. आता पाण्यात बघ कशी चमकते.
माझा
तांबडी चांबडी चमकते पावसात.
मित्रांनो, आता आपण ना एका hidden waterfall ला चाललेलो आहोत. कम्प्लीट असं झाडाच्या आतमध्ये दडलेला आहे तो. भारी Waterfall. बाहुबली.
सह्याद्रीच्या कुशीतून वाट काढत उंच डोंगरांवरून मनमुरादपणे कोसळणारा हा धबधबा, जो पाहून खूपच आनंद झाला. ट्रेकिंगमध्ये आलेला थकवा या धबधब्याला पाहून व यात भिजून अगदी नाहीसा झाला. जंगलात लपलेला हा Waterfall खरंच खूप अद्भुत होता.
भुवन वॉटरफॉलला 3 टप्पे आहेत. पहिला टप्पा हा जंगलात आहे, तर दुसरा टप्पा हा मध्ये आणि तिसरा टप्पा एकदम शेवटी गावाजवळ आहे. पुरेपूर एन्जॉय करून आम्ही जेवायला बसलो. इथे जेवण लोकल गाईड्स प्रोव्हाइड करतात. तुम्हाला गाईडचा नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल.
एकदम घरगुती टेस्ट आहे, बहुत मस्त.
मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही अशा ट्रेकवर येत असाल आणि नेचरच्या ठिकाणी असाल तर प्लीज जे काही तुम्ही खात असाल किंवा कॅरी करत असाल, पाण्याचे बॉटल्स, प्लास्टिकचे रॅपर्स, ते जे पण काही आहे तुमच्यासोबत घेऊन जा. हा कचरा अजिबात नेचरमध्ये टाकू नका. आमचा जो पण काही कचरा आहे तो आम्ही पिशवीत गोळा करून खाली घेऊन जातो.
चला चला चला. हा काय? हा मंजुबल बॉय
कुठून जाऊ?
हा
अरे बाबा, साक्षी बोलेल माझा मॅनेजर बेकार आहे, मला कामावर जावं लागेल. ए, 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 ए. रुद्र तिकडे ना. कुठे आगाव काढताय बघ त्याला. रुद्र, अरे वरती त्याला काढत्या.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जितकं होईल तितकं जास्तीत जास्त शेअर करा. असेच ॲडव्हेंचरनी भरलेले व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, जी बेल आयकन आहे ती प्रेस करा, म्हणजे चॅनलचे जे पुढचे अपडेट्स आहेत ते तुम्हाला येतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.